नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसची मित्रांनो पाच जिल्ह्यांतील शेतकरी चारशे ऐंशी कोटी पंच्याण्णव पन्नास लक्ष सदतीस हजार एवढा निधी मित्रांनो मंजूर झाला आहे. तर हा पाच जिल्हे कोणते आहेत आणि पैसे कधी पडणार व याद्या कशा डाउनलोड करायच्या आणि इतर अजून काही अडचणी असतील तर मित्रांनो के वाय सी वगैरे तर कसे करायचे यावर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मित्रांनो आज हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता वरती राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट व सप्टेंबर म्हणजेच मित्रांनो ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याच्या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर आला आहे मित्रांनो. मित्रांनो आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजी विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये चारशे ऐंशी कोटी पन्नास लक्ष सदतीस हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की पैसे कधी पडणार आहेत हे सूचित केल्यापासून केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित करण्यात यावा. तर सोबतच्या प्रपत्रातील सर्व लाभार्थ्यांना माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित ते अधिकाऱ्यांनी संगणकीय पर प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी अशी माहिती दिली मित्रांनो. म्हणजेच आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये हे पैसे पडणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपण जिल्ह्याची नावे या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. अकोला, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगरमधील जालना आणि हिंगोली हे पाच जिल्हे आहेत मित्रांनो. या पाच जिल्ह्यासाठी जवळपास चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. अशी महत्त्वाची अशी माहिती होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका. धन्यवाद.